गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 56 मिनटं. आपण आज सकाळी लवकर उठलो, सो लवकर आवरलं आपलं, आपण निघलोय. आता आपण घराच्या इथे आहे. आता इथनं आपण बघू पुढे जाऊया, डिव्हाइस ऑन करून घेऊ सगळे आणि बघूया सुरुवात कोण करते आपल्या. उबेरकडनं राईड पडली आपल्याला खराडीची. 5 वाजून 18 मिनटं झालीत, पण फेअर नव्हता, 10 रुपयेप्रमाणे पण नाही आहे. पण सकाळ सकाळी फर्स्ट राईड कॅन्सल कशाला करायची म्हणून मी घेतली. आलो कस्टमरच्या लोकेशनला आणि इथं आल्यानंतर मला ओलाकडनं राईड पडली स्टेशनची, पण आता ऑलरेडी ही एक्सेप्ट केली होती, सो मी काय घेतली नाही ती, कारण रेटिंग परत खराब होतं मग. त्यामुळे ठीक आहे, वेळ लागेल पण नंतर तिथनं आपण परत स्टेशनला जाऊ, म्हणजे मग आपल्याला राईड पण भेटून जाईल. आपण उबेरकडनं ही राईड आणली खराडीची, पिंपळे सौदागरपासनं. तर 25 किलोमीटर होतं, त्याचं दाखवलं होतं मला 257. तर आपण कस्टमरला सोडलं इऑन फ्री झोनच्या अलीकडेच. तर तिथनं आपल्याला एक ॲडव्हान्स बुकिंग दाखवलं, 300 काहीतरी फेअर रिझर्वेशन दाखवलं मला, 118 रुपये रिझर्वेशन फी मला दाखवली, पण लोकेशन नव्हतं दाखवलेलं, फक्त पुणे म्हणून आलं होतं. पण मी सकाळ सकाळी ॲक्सेप्ट केली, कुठं पण असू द्या लोकेशन. आता लोकेशन आपल्याला माहीत नाही एंड लोकेशन कुठं जायचे. तर 6 वाजून 20 मिनिटाचं दाखवलं होतं पिकअप आपल्याला, ती 5 वाजून 57 असं काहीतरी पडली होती. तर जिथनं मी होतो तिथनं फक्त 2 किलोमीटर होता पिकअप. तर ठीक आहे, आपण आलोय गेटवर, कस्टमरला कॉल केला, 10 मिनिटात येतो बोलले. 6 वाजून 20 मिनिटानंतर आपल्याला वेटिंग चार्जचे पैसे भेटतील. तर 330 का 34 रुपये असं काहीतरी दाखवले. तर ठीक आहे, सकाळ सकाळ आपण लवकर निघलो आज. त्याची एक राईड आपल्याला खराडीची भेटली, 245 आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होतं कस्टमरचं. 24 किलोमीटर गाडी चालली, 24 24.5 चालली असेल, थोडंसं 500 मीटर आधीच उतरले ते. तर तिथनं आपल्याला ही ॲडव्हान्स पडली, तर 118 रुपये आपल्याला यामध्ये एक्स्ट्रा तर भेटणारच आहेत आता. तर आपण कस्टमरच्या लोकेशनला आलो. आता इथं 7-8 मिनटं आपल्याला 10 मिनटं वेट करणे, तर ठीक आहे, हरकत नाही. इकडं तिकडं आता इथनं आपण जाणार होतो असं पण खराडीपासनं स्टेशन साईडला मोकळं, त्याच्यापेक्षा ही एक्स्ट्रा राईड पण भेटली आणि रिझर्वेशनची फी पण आपल्याला भेटलेली. तर बऱ्याच दिवसानंतर रिझर्वेशन आले, याच्या आधी पण एकदा आली होती. तर आत्ता आलो आपण कस्टमरच्या लोकेशनला. एरिया एकदम मस्त आहे खराडीमध्ये, पॉश एरिया आहे. तर ठीक आहे, हरकत नाही. बघूया आता इथनं लोकेशन कुठे मेन ते आपल्याला. 108 रुपये जरी घेतले तरी 20-22 किलोमीटरच असेल माझ्या हिशोबाने, जास्त लांब नसत. तर बघूया किती वेळ लागतोय. तर कस्टमरला सोडलंय आपण इथं पर्वतीच्या इथं आलोय आपण, आणि कस्टमरचं बिल झालं तर 422 रुपये, आपल्याला 329 रुपये भेटलेले असणार आहेत. पाहिलं नाही मी, पण तेवढंच भेटणारच आहेत. आणि येताना आज मी 2 ॲक्सिडेंट बघितले. एक आपल्या नाशिक हायवेला कासरवाडीपासनं आपण लेफ्ट मारतो तिथं पुढं थोडंसं पुढं गेलं की, आणि ब्रिज उतरल्यावर लगेचच 3 गाड्या, एक कंटेनर होता, एक मागचा मोठा कंटेनर ज्याच्यामध्ये लोखंडी प्लेट होत्या, त्याच्या मागं ट्रक घुसलाय त्याला अर्धा, त्याच्या मागं स्कॉर्पिओ, नवीनवाली स्कॉर्पिओ व्हाईट कलरची अर्धी जास्त पॅक झालेली आहे, काहीच राहिलेलं नाही गाडीमध्ये.
आणि एक बघितला आपल्या खराडीच्या इथं, तिथं पण असं डिवायडरला गाडी घुसली, ट्रक घुसल्या, झोप लागली असेल. तर गाड्या नीट चालवत जावं. आपण आलो स्टेशनच्या इथं 16 ते 20 कॅब आहेत. आपण जेव्हा एंटर केलं तेव्हा 30 कॅब होत्या, आता 16 ते 20 झालेत. म्हणजे गाड्या ट्रेन्स आहेत, म्हणजे आपल्याला एक 15-20 मिनिटामध्ये राईड भेटून जाईल. बघूया आता इथनं आपण कुठे जातोय.
अरे आवा भाई.
आपण स्टेशनला होतो. स्टेशनला रॅपिडोकडनं आपल्याला राईड पडली होती. रॅपिडोकडनं राईड पडली बालेवाडीची, 245 काहीतरी फेर दाखवला होता. तर आपण एक्सेप्ट केली आणि पुढं कस्टमरनी म्हणजे दुसऱ्या कस्टमर म्हणजे एकाने ज्यांनी बुक केली त्यांनी दुसऱ्यासाठी बुक केली होती कॅब. तर आपण गेलो कस्टमरच्या लोकेशनला स्टेशनच्या इथं आणि कस्टमरला कॉल केला. त्यांनी माझा नंबर घेतला आणि जो ज्याला पाहिजे होती त्याच्यासाठी दिली. तर ते दुसरीकडे जाऊन उभे राहिले, तुकाराम शेठ वाहनतळ असं मला सांगितलं. तर मी तिथनं बाहेर पडलो, तुकाराम शेठ वाहनतळापाशी गेलो तर तिथं काय ते नव्हते. ते मला त्यांना म्हणलं लोकेशन पाठवा, तर लोकेशनला मला नंबर दिला, त्या नंबरचं व्हॉट्सअप बंद होतं. त्यांच्यासोबत आणखीन एक माणूस होता, त्याचा नंबर दिला, त्याचं व्हॉट्सअप नव्हतं. मी त्यांना सांगतो तुम्ही जे नंबर देता ते व्हॉट्सअपला नाहीये. मग त्यांनी माझा नंबर घेतला, लोकेशन पाठवलं. तर थोडंच असेल एक 50-100 मीटर, पण जागेवरनं हालत पण नव्हते. मला दिसत होतं की लोकेशन तिथंच आहे. तर फोन करतोय तर परत नाही. मग मला आहे ना एक प्रायव्हेट बुकिंगसाठी म्हणजे एक जण विचारायला आले भीमाशंकरला तुम्ही जाणार का म्हणून. तर म्हटलं सकाळ सकाळी 8:30 वाजलेत, काय हरकत नाहीये जायला. तर ही राईड पण जवळपास मी 24 मिनिटं तिथं वेट केला. तर 24 मिनिटं मी कधी वेट केला नाही आजपर्यंत. एवढ्याच 5 महिने 4 महिन्यामध्ये मी Ola uber करतोय कोणत्या कस्टमरसाठी. 5 मिनिटं झाल्यानंतर 24 मिनिटं, जवळपास मी अर्धा तास तिथं वेट केला तरी कस्टमर नाही आलेलं. नंतर मग मी राईड कॅन्सल करायला घेतली आणि ही भीमाशंकरच्या यांच्या कस्टमर सोबत मी बोलत बसलो की किती फेअर घ्यायचं काय घ्यायचं. तर मी त्यांना 125 किलोमीटर दाखवत होतो स्टेशनपासनं. त्यांना फक्त भीमाशंकरला घेऊन दर्शन करणार ते आणि परत परत स्टेशनला आणून सोडायचं ते, बाहेरनं कुठनं आलेत ते वाराणसीमधनं वगैरे. तर तिथं आपण ती राईड एक्सेप्ट केली आणि 3000 रुपये त्यांना सांगितले. तर फायनल आपण 2800 मध्ये झालंय आपलं सगळं फायनल डील, परत स्टेशनला आणून सोडायचं. तर इथं आपण आत्ता भीमाशंकरला पोहोचलोय. टाइम झालाय 12:30 वाजता आपण पोहोचलोय. तर पाऊस लागला इथं वरती भरपूर. तर इथं ते रेनकोटवाले आहेत, त्यांच्याशी डील करून ते तिघ जण गेलेत. तर मी पण जायचा विचार करत होतो, पण पाऊस एवढा आहे का परत भिजलो तर परत आजारी पडून. मी भीमाशंकरला आलेलो आहे 2-3 वेळा, सो मी काही गेलो नाही पुढं. तर आत्ता वाजलेत 12:45, समजा एकच वाजलाय. यायला पण मध्ये 2 वेळा थांबलो, चहा वगैरे, चहा घेतला एकदा, त्यांनी फळं वगैरे घेतले.
तर आता इथनं वेळ किती लागतोय बघूया. आता ते 1 तासात येतात का 1.5 तास का 2 तास. आपल्याला घरी जायला माझ्या हिशोबाने 6च वाजणार आहे. तर मी डोक्यातच ठेवलं होतं की 6 वाजेल, पण ठीक आहे, हरकत नाही. उद्या आपण वीक ऑफ घेऊ, सॅटरडे आपला. त्यामुळं म्हटलं चला राईड भेटली तर कॅन्सल कशाला करायची. तर आलोय आपण आता भीमाशंकरला. तर बघूया आता इथं वेळ किती लागतोय. हे बघा, इथं सगळे गाड्या पार्क करून पुढे चालले. आता इथं 10 मिनिटापूर्वी सगळं पॅक होतं, पाऊस चालू होता, गर्दी गाडी भरपूर होत्या एवढ्या. तर आता हे घोंगडे वगैरे इथं विकतात प्लास्टिकचे. तर इथनं मी थांबलोय वेट करायला पार्किंगमध्ये, पार्किंग नाही रोडलाच थांबलोय. इथनं कस्टमर गेलेत पुढं, आता बघूया वेळ किती लागतोय. ते आल्यानंतर मग नंतर आपण आता अर्धी टाकी आणि एक गाडी CNG, petrol तर एकच गाडी राहिली. तर बघूया इथनं आता किती वेळ लागतोय आपल्याला. इथं एवढं जाम होतं मागाशी, आता क्लिअर झाले. आणि इथं आता 2-3 जणांच्या बॅटऱ्या गेल्यात, 2 जणांची, एक जणांची इकडची निगडीची गाडी होती, तर त्याला आम्ही 2-3 जणांनी मिळून धक्का देऊन गाडी स्टार्ट करून घेतली. आणि इथं आणखीन एकाची गाडी जागेवर म्हणजे पुढं एकाने ओव्हरटेक करून अचानक पुढं आल्यामुळे त्यांनी मागून ठोकली आणि त्याची पण बॅटरी बंद पडली. तर इथं घाटामध्ये गाडी व्यवस्थित चालवायच्या आणि सगळं जाम आहे आणि आपलं बॅटरी वगैरे व्यवस्थित चेक करून घ्यायची. इथं आता नेमका पाऊस येतोय आणि जातोय, इथलं वातावरण एकदम असं हे अनिश्चित आहे. आता मी जवळपास 2-2.5 तास झाले मी थांबलोय, कस्टमर अजून आलेले नाहीयेत. आता परत पाऊस झालाय सुरू. तर आपण गाडी स्टार्ट करून बसलोय त्याच्या भीतीमुळे. आपल्या गाडी तसं काय होणार नाही ना, नवीन गाडी आहे आपली, तरी पण म्हणलं थोडंसं गरम करून घ्यावी बॅटरी 10-15 मिनिटं, नंतर बघता येते परत मग आपण बंद करू. पण थोडंसं घेऊया करून. आणि पेट्रोल पण एक गाडी CNG आहे, एक गाडी रॅपिड राहिले. मी नेमकं करत असतो, भरत असतो, 2 दिवस झाले डोक्यात होतं भरायचे भरायचे, पण भरलं नाही. CNG आहे तसं अर्धा टाकीच्या वर, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, जाताना भरून घेऊ आपण. पण ठीक आहे, थोडा वेळ आपण एक 10-15 मिनिटं गाडी स्टार्ट ठेवू आणि नंतर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला इथनं. कस्टमर तर आणखी आलेले नाहीयेत. तर वेळ झालाय 9 वाजलेत रात्रीचे. तर मंदिरामध्ये ट्रॅफिक होतं ज्या म्हणजे त्यांना आतमध्ये गर्दी लागली. तर जवळपास कस्टमरला दर्शन घेण्यासाठी 4.5 तास लागले रांगेमध्ये. आणि तिथं काय खायला पण नव्हतं, काय आपल्याकडे चॉकलेट वगैरे होते गाडीमध्ये, ठीक आहे, केळी वगैरे होते 2-3, तर आपण ते खाल्लं. आणि तिथनं आपण जवळपास 5:30-6ला निघालो. आणि नंतर चाकण, मोशी, स्पाइन रोड सगळीकडे जाम लागलं, 15-15 10-10 मिनिटाचं जाम लागलं. आणि आपण कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं, नंतर आपण स्टेशनपासून MT येतोय. आणि आजचं आपलं अर्निंग झालं 2800 आणि 550 रुपये ते.
8 आणि 5 13 आणि 50, 3350 रुपयाचं. वरचं पकडून चाल 1300 रुपयाचं किंवा 1200 रुपयाचा गॅस लागला असेल आणि बाकीचे आपलं अर्निंग झाले. तर आज जवळपास बघा, आता सकाळी मी 5ला घरातनं निघालोय, संध्याकाळचे 5 आणि 4 9, तर 12 आणि 4 16 तास आपलं आज काम झालंय. म्हणजे त्याच्यातलं आरामच झालाय, पण काम म्हणजे कामच केलं ना आपण. जरी आराम केला तरी तिथं गाडीमध्ये कामच होतं आपलं ते. तर आपण आज 16 तास काम केले, ट्रॅफिक पण जाम होतं. कसं काय असं ना एक एक्सपिरियन्स घेतला. भीमाशंकरची फर्स्ट राईड होती माझी ही रिटर्नची. तर ते कस्टमरने नंबर घेतला की 2-3 दिवसांनी आणखी त्यांचे कोणतरी रिलेटिव्ह ना पण जायचं तिकडं. जर त्यांची ट्रिप झाली तर आपल्याला भीमाशंकरची आणखीन एक ट्रिप भेटेल. पण तेच काही एवढं जाम होतं, गर्दी होती. उद्या ते आळंदीला पालखी वगैरे, ते उद्या आपण रेस्ट करणार आहे, उद्या ऑफ घेणार आहे, सुट्टी डायरेक्ट, आणि झोप घेणार आहे. झोप नाही झालेली. जेवण आम्ही जवळपास 6-6:30 वाजता जेवण केले, थोडं थोडं चहा पिला आणि निघालोय. तर कस्टमर गेले आणि आपण आता इथनं घरी चाललोय. तर ठीक आहे, भेटूया आता डायरेक्ट परवा.